आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
वाहतूक नियंत्रण विभाग ठाणे व उपविभाग कल्याण तर्फे 34वे रस्ता सुरक्षा अभियान 2024. कल्याण वाहतूक रस्ते विभाग ठाणे व उपविभाग कल्याण तर्फे 34वे रस्ता सुरक्षा अभियान 2024चे आज डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस उपायुक्त, वाहतूक विभाग, ठाणे शहर यांच्या हस्ते प्रारंभ झाला. यावेळी डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी लोकांना व मुलांना नियमांचे पालन कसं करणे यावर मार्गदर्शन केले. हा सुरक्षा अभियान पूर्ण महिनाभर चालणार आहे. यामध्ये जनजागृतीची मोहीम राबवण्यात येणार आहे. यावेळी ट्रक चालक आणि रिक्षा चालक यांचे डोळे तपासणीचे शिबिर चालवण्यात येणार आहे. तसेच शाळेमध्ये व कॉलेजमध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
काय आव्हान?
सर्वप्रथम तर मी हे सांगेल, हा रस्ता सुरक्षा सप्ताह नाही आहे, हा महिना आहे, हा अभियान आहे, हा पूर्ण महिन्याभर चाललेला अभियान आहे. या दरम्यान आम्ही वेगवेगळे जनजागृतीचे मोहीम घेणार आहोत. यामध्ये आम्ही ऑटोरिक्षा चालक असतील, कोणत्याही सर्व ट्रक चालक आहेत त्यांचं डोळ्यांचं चेकअप करणार आहोत. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम ज्याच्यामध्ये शाळांमध्ये जाऊन, कॉलेजेसमध्ये जाऊन ट्रॅफिक नियमांचे पालन करण्याबाबत त्यांना नव्या जे विद्यार्थी आहेत त्यांना व त्यांच्या आईवडिलांना पालन करण्याचं आवाहन करणार आहोत. त्याचबरोबर वेगवेगळे मोहीम जसे की सायकल रॅलीज असतील, मोटरसायकल रॅलीज असतील, असे घेऊन जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा उद्देश आमचा या महिनाभर आहे, किंबहुना हा वर्षभर चालणारा कार्यक्रम आहे. उद्देश केवळ एकच आहे की लोकांमध्ये जोपर्यंत वाहतूक नियमांचे पालन करण्याची प्रवृत्ती वाढणार नाही तोपर्यंत या देशामध्ये होणारे अपघात जे आहेत, जे की 99% टाळण्यासारखे असतात, ते कमी होणार नाहीत. जर आपण वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन केलं तर आपले 99% जे अपघात आहेत ते टाळण्यासारखे असतात. एखाद दुसरा टेक्निकल कोणत्या गाडीचा ब्रेक फेल झाला किंवा काही अचानकपणे झालं तर होतात, परंतु बाकी सर्व मोबाईलमध्ये पाहणे, सीट बेल्ट न लावल्यामुळे मृत्यू होणे, रॉंग साईडमध्ये अचानकपणे घुसणे, दारू पिऊन गाडी चालवणे, ह्या सर्व प्रकारच्या घटनांमुळेच हे अपघात होतात आणि त्याबाबत जास्तीत जास्त जनजागृती करणे केवळ हाच एक उद्देशाने आम्ही ही मोहीम किंवा हे अभियान हाती घेतलेलं आहे.
सर, डोंबिवलीमध्ये आणि त्याप्रमाणे शिळफाटा जो रोड आहे तिथे बरेचसे सिग्नल जे लावलेले आहेत स्मार्टमध्ये, पण ते अजूनपर्यंत चालू झाले नाहीत. त्यामुळे बरेचसे वाहतूक ट्रॅफिकचे त्यामुळे होत नाही.
सिग्नलचा एक उद्देश हे असतो की ट्रॅफिकचं नियमन करणे, परंतु बऱ्याचदा असं लक्षात येतं की त्या रस्त्यावरची जी कॉम्प्लेक्सिटी आहे त्याच्यामुळे ते सिग्नल चालू केल्याने अडचण जर निर्माण होत असेल तर आपण ते सिग्नल दुर्दैवाने बंद करावे लागतात, परंतु ज्या ठिकाणी टेक्निकली फिजिबल आहे त्या ठिकाणी पुन्हा चालू करण्यात येतं.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.